नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. विधानसभेत मोदींनी जास्त सभा घ्याव्यात म्हणजे आघाडीला स्पष्ट बहुमत मिळेल, मोदींचे आभार मानत शरद पवारांचा खोचक टोला. आघाडीतील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, मोठा भाऊ छोटा भाऊ असे कोणीही राहणार नाही, पृथ्वीराज चव्हाणांनी केले स्पष्ट. लोकसभेत जनतेने वठवलेली भूमिका महत्त्वाची, इंडिया आघाडीला सर्वाधिक बळ महाराष्ट्राने दिले, जयंत पाटील. महाविकास आघाडीने शिंदे दादांच्या परतीचे दोर कापले, जे गेले त्यांना आम्ही परत घेणार नाही, उद्धव ठाकरे. शरद पवारांनी स्पष्ट केली भूमिका. भाजपला वास्तवाची जाणीव झाली नसेल तर विस्तवाला सामोरे जावे लागेल, उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दाखवला आरसा. ही लोक रक्ताने राजकारण करतात. लोकसभेच्या काळात भाजप नेत्यांनी सोलापुरात दंगलीचा कट आखला होता, खासदार प्रणिती शिंदेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप. महायुतीत आम्हीच मोठे भाऊ, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या दोन मोठ्या नेत्यांचा दावा. लोकसभा निवडणुकीतील स्ट्राईक रेटचा दिला दाखला. दाढी राखणे योग्य पण दाढीवाल्यांना मदत करणे अयोग्य, वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरून मनसेची सीएम एकनाथ शिंदेंवर तिखट टीका. आणि सांगली लोकसभेवरून महाआघाडीत वाद कायम, विजय वडेट्टीवार यांनी ठाकरेंना डिवचले, विधानसभा निवडणुकीतही अडचणी वाढणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मुस्लिम धर्मियांचा सण बकरी ईद हा सोमवार दिनांक सतरा जून रोजी आहे. हा सण शांततेत पार पाडावा यासाठी प्रशासन सज्ज आहे आणि पोलीस दलानेही याची सर्व तयारी केली आहे. या सणासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी केले आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, परीक्षा विधीन जिल्हाधिकारी अर्पिता ठुंबे, उपजिल्हाधिकारी महेंद्र कुमार कांबळे, उपविभागीय अधिकारी कविता जाधव, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन दत्तात्रय इंगोले तसेच शांतता समिती सदस्यांची प्रमुख उपस्थिती होती. बीड शहरातील पांगरी रोडवरील गिरामनगर भागातील शिक्षक रणजित गीते यांच्या घराचा दरवाजा वाजवत काका दार उघडा असे म्हणत दार उघडताच चोरट्यांनी शिक्षक रणजित गीते यांच्या गळ्याला चाकू लावून लुटमार सुरू केली. सदरील घटना ही काल रात्री साडेबाराच्या सुमारास घडली असून अज्ञात तीन चोरट्यांनी जवळपास तासभर गीते यांच्या घरात धुडगूस घातला. एका चोरट्याने गीते यांच्या गळ्याला चाकू लावला तर दोघांनी घरातील सामानाची नासधूस करत रोकड आणि सोन्याचे दागिने लंपास केले. यावेळी रणजित गीते हे एकटेच घरामध्ये असल्याची माहिती आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाल्याची माहिती असून दोन दिवसांपूर्वी शहरातील चराठा फाटा भागातील लोकाशा नगरमध्ये देखील चोरीची घटना घडली होती. मागील आठवडाभरात शहरामध्ये चोऱ्यांचे सत्र चालूच असल्याने पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी बीड शहरातील नागरिकांकडून होत आहे. गेल्या सहा महिन्यांपासून बीड येथील साईराम मल्टीस्टेटच्या सर्व शाखा बंद असून ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी धोक्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी अनेकांनी पोलिसांमध्ये तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्याचसोबत अनेक ठेवीदारांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडेही तक्रार केली, मात्र त्याही तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. शेवटी वैतागलेल्या ठेवीदारांनी न्यायालयाचे दार ठोठावले. ॲडव्होकेट शरद काळे यांच्यामार्फत आशा विरुद्ध साईनाथ, लक्ष्मीबाई विरुद्ध साईनाथ, श्रीकिसन विरुद्ध साईनाथ आणि निरंतर विरुद्ध साईनाथ अशा चार तक्रारी गेवराई न्यायालयात दाखल झाल्या होत्या. या सर्व तक्रारींची एकत्रित सुनावणी घेण्यात आली आणि त्यानुसार गेवराई येथील दुसरे सहन्यायाधीश न्यायमूर्ती एन ए रणदिवे यांनी दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी या चारही प्रकरणात अर्ज मंजूर करून पोलिसांना साईराम मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा साईनाथ परभणे यांच्यावर तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश काढले आहेत. न्यायालयाच्या या आदेशाचे पोलिसांकडून पालन होणार की नाही हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. साईराम मल्टीस्टेट्स प्रमाणेच मागील आठ महिन्यांपासून बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सर्व शाखा बंद असून जवळपास साडेतीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये अडकल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी ज्ञानराधाचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांच्या विरोधात माजलगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर पंधरा दिवसात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर बीड पोलिसांनी सुरेश कुटे यांच्यासह त्यांचा भाचा आशिष पाटोदेकर यांना पुणे येथील घरातून अटक केली आणि माजलगाव न्यायालयात हजर केले. न्यायालयाकडून सुरेश कुटे यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस कोठडी संपल्यानंतर पुन्हा पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवस वेळ घेतला आणि त्या दरम्यान कुटे यांना घरीच नजरकैदेत ठेवण्याचे आदेश दिले होते. आज शनिवारी पुन्हा कुटे यांना न्यायालयात हजर केले तेव्हा त्यांची अटक बेकायदेशीर ठरवत न्यायालयाने त्यांना दिलासा दिला. त्यामुळे सुरेश कुटे यांच्या सुटकेचा मार्ग आता मोकळा झाला असल्याचे बोलले जात आहे. बीड जिल्ह्यातील सर्व शाळा आज दिनांक पंधरा जून पासून सुरू झालेल्या आहेत. शाळेचा प्रारंभ हा चैतन्यमय व उत्साहवर्धक झाल्यास शिक्षक आणि विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रातील गुणात्मक वाटचालीसाठी गती मिळावी यासाठी शाळेमध्ये नव्याने प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांचे पहिल्याच दिवशी स्वागत करण्यासाठी शिक्षण विभागाकडून मिठाई तसेच पुष्पगुच्छ वाटपासह विविध उपक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. मात्र बीड तालुक्यातील कामखेडा गावातील शिंदे वस्तीवरील विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी चिखल तुडवीत शाळेत जावे लागत आहे. कामखेडा गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावरील जवळपास पन्नास लोकसंख्या असलेल्या ग्रामस्थांनी रस्ता मिळावा यासाठी दोन तीन वर्षांपासून जिल्हा प्रशासन दरबारी निवेदने देऊन सुद्धा अद्याप कोणतीही उपाययोजना न केल्याने एकंदरीतच शिक्षणाची केवळ कोट्यावधींचा खर्च करून जाहिरातबाजी करणाऱ्या जिल्हा प्रशासनाला याचे गांभीर्य नसून संबंधित प्रकरणात विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करून रस्त्यासाठी उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षणाधिकारी यांना एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
अडचण हे एवढं पाणी होतंय, आम्ही लांब लांबच्या रानात जातो. सकाळी आणून सोडतो दहा वाजता आणि मग दुपारी जर लांब गेल्यावर त्यांना न्यायला कोण येणार आहे? आणि ह्याच्यात जर पाण्यात जर लेकरं एखादं वाहून गेलं त्याचा शासन जिम्मेदार राहील.
ह्याला पाणी एकदा आल्यावर अ, किती अ, किती काळ राहतं?
बारमाहीच राहतं पाणी, हे जातच नाही ना.
हां, हे वाहतं पाणी आहे का?
खोलं बाहेर पाणी काढलेलंच नाहीये ना हे.
बरं बरं बरं. इथं
पाणी येते, पाणी येते तर दोन तीन घंटे पाणी येते. आम्हाला रोडला थांबायला लागत आहे.
हां हां.
जेव्हा पाणी कमी होईल का तेव्हा आम्हाला मुलं घेऊन जायला लागते. पलीकडून जावं तर पलीकडून काट्या टाकतात, इकडून काट्या टाकतात. आणि पान वाटातून रस्ता आहे म्हणते, मग पाट वाटातून आम्हाला देऊ म्हणते. आम्ही दोन तीन वर्ष झाले धड हे करतो, पण आमचं कुणी काय लक्ष ह्याच्यावर द्यायना.
हं. बरं बरं.
आणि रात्री मी स्वतः येऊन येऊन इथे एक अर्धा पाऊण घंटा रोडला थांबलो. जेव्हा पाणी कमी झालं तेव्हा मला घरी जायला आलं.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.